नमस्कार, मी प्रियंका. माझ्या मराठी व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत. श्री स्वामी समर्थ ताईंनो. तर चला आज स्वामींच्या दर्शनापासनं आपल्या व्हिडिओला सुरुवात. आणि आज स्वामींचं दर्शन झालं छान असं. तर पहा, ज्या दिवशी माझं जाणं होईन त्या दिवशी मी नक्कीच स्वामींचं दर्शन घेते व थोडासा व्हिडिओ काढत असते. तर चला आज होता आपल्या दिदीचा बड्डे. तर शाळेत छोटे छोटे जे गिफ्ट आहेत तिच्या फ्रेंडनी तिला दिलेले, ती पाहत होती. तर चला म्हणलं तुमच्याशी पण शेअर करावं. कसं आहे ना, आपण आपले मुलांचा बड्डे वगैरे आहे त्या दिवशी खूप म्हणजे दिवसभर काय करावं, त्याच्यासाठी काय सरप्राईज द्यावं, असं आपल्या मनामध्ये काही काही गोष्टी चालू असतात. तसंच मग दिदीच्या फ्रेंडचे वगैरे बड्डे असले तर मग माझे असं असतं की बाई नाही शंभर रुपयाची वस्तू, पण निदान आपण पन्नास शंभर रुपयाची नाही तर पन्नास वीस तीस रुपयाची वस्तू तर देऊ शकतो. मग आपण तिला सांगितलं की मग ती देतीच. तर चला बहिणीचा बड्डे आहे म्हणून भ भावाची बघा आईला आवरू लागायची तयारी चालू आहे. म्हणजे कसं याला छोटे मोठे मी असं नाही की मुलीलाच कामं सांगितले पाहिजे, मुलालासुद्धा काम सांगितले पाहिजे. तर तो पहा मला किती मदत करतोय, खूप मदत होती याची मला, खूप मदत करतो तो प्रत्येक कामामध्ये, असं नाही आहे. आणि मी जर दुकानाकडे गेले ना ताईंनो, तर माझे दोन्ही मुलं हॉल झाडणं, देवाला दिवा लावणं, प्रत्येक गोष्टी घरातल्या जिथली तिथं ठेवणं, दोन्ही पण माझे मुलगा पण आणि मुलगी पण मनातून श्रद्धेने करतात. आणि त्यांचासुद्धा स्वामींवर खूप सारा विश्वास आहे. आणि हे बहीण भावाचं प्रेम पाहून मला पण खूप आनंद झाला की आज माझ्या दीदीचा बड्डे आहे किंवा आई तुला सारे बाहेर जायचं, सगळे कामं आहेत, मी थोडंसं तुला आवरू लागतो. म्हणजे त्यांनी पूर्ण हॉल आवरला. कसं आहे, सकाळी कामं झाले का एकदा आपण झाडून फरशी पुसून ठेवलेली असती, पण दुपारी ते बरोबर आपण त्यावर बसलो, काही खाल्लं तिथं तर कचरा होतोच. तर पहा त्यांनी किती छान असं स्वच्छ, कधी कधी मला एवढं स्वच्छ करता येत नाही, एवढं स्वच्छ तो करतो. आणि त्यानंतर त्यांनी काय केलं, आपले कपडेसुद्धा धुवायचे राहिले होते, लगे मशीनसुद्धा लावली ताईंनो. खूप सारे कामं करतो तो. आणि माझं कसं सकाळी सकाळी किचन साफ करणं चालू होतं, त्यामुळं मला आले हॉलमधल्या कामाला वेळ देणं झालंच नाही. सकाळी मी हे सगळे उठायच्या आधी फरशी वगैरे पुसून घेत असते, पण ते उठल्याच्या नंतर चहा तिथंच घेणार, नाश्ता तिथंच करणार, मग भरपूर राडा होतोच. तर पहा किती छान आपला जो टावेल आहे त्याची घडी वगैरे मारली त्यांनी. आणि झाडूनसुद्धा खूप सुंदर घेतो आ ते, म्हणजे मुलीसारखंच खूप छान झाडू वगैरे मारतो आणि कचरासुद्धा भरतो. त्याला म्हणजे प्रत्येक गोष्ट येते, म्हणजे त्याला प्रत्येक घरातले बरेचसे कामं येतात. मग येत असल्यामुळं काय करते मी, आणि मी का बरं व्हिडिओमध्ये टाकलं तर म्हणजे जे माझ्या मुलासारखे मुलं आहेत ते सुद्धा म्हणजे पाहतात आपले व्हिडिओ. आणि व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर त्यांना वाटतं की हा मुलगा जर काहीतरी थोडंफार काम करू शकतो तर मग ते पण त्यांच्या आईला मदत करतात ना. आणि हे त्याला विचारून टाकलं की मी बाळा तुझं शूट काढू का, तर म्हणलं हो काढ, नाही तर कधी काय होतं त्याच्या मनात नसलं तर तो व्हिडिओमध्ये येत नाही आणि नाही त्याला आवडत नाही कधी कधी. पण आज म्हणलं आई मी करतोय ना तर काढ ना माझा व्हिडिओ काढ ना, मग म्हणून काढला ताईंनो. तसं मी पण सकाळपासून बरेचसा व्हिडिओ शूट करून ठेवला होता, पण खूप मोठा झाला असता आजचा व्हिडिओ. तर चला म्हणलं त्याची इच्छा आहे तर म्हणजे आपण टाकूनच द्यावा व्हिडिओ. काय होतं मुलंसुद्धा पाहतात आणि एकामेकाचं पाहून एखाद्या आईला जर माझ्या मुलासारखी मदत झाली तर खूपच चांगलं. मुलासाठीच नाही पण भविष्यात कधी कुठं राहायचा वगैरे वेळ आला तर मुलालासुद्धा जे काही अशा छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या यायलाच पाहिजेत. आणि समोर नंतर त्यांच्या जीवनात पुढं चालून बी त्यांना चांगलं आहे की थोडेफार कामं केलेले. असं मला तर असं वाटतं आपण जितकं मुलीला काम सांगतो तितकंच मुलालासुद्धा सांगितलंच पाहिजे. म्हणून मग चला आज पाहताना किती सुंदर काम आवरलं. तर आज आपल्या दीदीचा छोटासा बर्थडे सेलिब्रेशन आपण घरीच करणार आहोत. जसं की त्या दिवशी आदल्या दिवशी रात्री पण केला होता बाराला, पण आज सकाळी चला म्हणलं करता येईल. तिचे मामा मावशी पप्पा हे सगळे एकत्र आले, मग कर केलं. मग रात्री आठ आठ साडेआठ नऊ वाजले होते बड्डे सेलिब्रेशनला. हा छोटासा केक फ्रेंडकडून घेतलेला मी माझ्या. तर दीदीला ओवाळायला आम्ही दोघीच होतो, मी आणि माझी बहीण, दोघींनी ओवाळला छान असं. ह्या द तिघांनी पण, स्वराजने सुद्धा ओवाळला, म्हणलं आई मला ओवळू दे दीदीला. ते भैया आणि त्याचे पप्पा म्हणत होते की अरे कुठं म्हणजे ओवाळत असतात का, पण त्याची इच्छा झाली त्याने सुद्धा त्याच्या बहिणीला ओवाळून घेतलं. चला चांगलंच आहे ओवाळले तर, इच्छा होती त्याची. इथं मी ओवाळते तोपर्यंतच भैयाचं चाललं होतं मी तुझं फोटो काढून घेतो. म्हणलं चला काढतोय तर काढू द्या. आणि मुलीचा बड्डे कसं आहे, रात्री खूप उशीर झाला होता, यांना काही शेताकडलं थोडंसं काम होतं, त्यामुळं त्यांना यायलाच आज फवारा वगैरे मारायचा होता, शेतात पाणी भरून ठेवायचं होतं, त्यामुळं यायला नऊ साडेनऊ दहा वाजले. त्यामुळं आपण छान असा घरी सुंदर बड्डे सेलिब्रेशन केला आणि खूप उशीर झाला होता. आणि तिचं कसं असतं की म्हणजे पप्पा आल्याशिवाय मला केक वगैरे कट करायचं नाही. भैया आला होता, माझी बहीण आलेली हॉस्पिटलला गेली होती संभाजीनगरला, ती पण आली रात्री. आता तिची मम्मी आजारी असल्यामुळं तिची डिलेवरी वगैरे आपल्यालाच करायची, तिला आता सध्या नववा महिना चालू आहे. तर चला आपलेच असेच नवीन नवीन आता तुम्हाला व्हिडिओ पाहायला भेटतील. अवश्य आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पहा दीदी किती म्हणजे फ्रेश आनंदी आहे. हे पहा आपण मुलांसाठी थोडं काही केलं फक्त कसं आहे ते आनंदी पाहिजेत, नाही तर त्या करण्याला काही म्हणजे अर्थ नाही. खूप मोठा काही खर्च करावा आणि त्यांच्याच चेहऱ्यावर आनंद नसेल तर. हे स्वराज म्हणत होता की दीदी तू आज परीसारखी दिसायलीस, परीसारखी दिसायलीस. म्हणजे मला तर ते त्याचा तेच म्हणजे बहीण भावंडाचं प्रेम भलेही काही असू, खरं बोलते ते एकामेकासाठी. एक वेळेस भांडणं करतील ते, पण मी नसताना कधी भांडणं नाही, कधी म्हणजे एकामेकाचा तिरस्कार वगैरे करत नाही. तर नाहीतर कसं असतं ना बहीण भावंडाचं घरामध्ये दोन लेकरं असले की बनत नाही, पण यांचं कसं आहे मला विश्वास आहे यांच्यावर, मी जर घरी यांना सोडून गेले ना तर ते कधीच भांडणं वगैरे करत नाहीत. तर पहा ही माझी बहीण आहे आणि माझे मिस्टर, माझा भाऊसुद्धा तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलाच. तर ताईंनो, संध्याकाळी सगळं आवरल्यावर सगळ्यांना घ्यायचा होता टेस्ट असा चहा. तर मग चला म्हणलं, केक वगैरे खाल्ल्यावर थोड्या गप्पा छप्पा झाल्या एक दीड वाज वाजेपर्यंत आणि मग चहा वगैरे केला. तर पहा, ही आपली ही जी स श्री संस्कार वही आहे, ही आपल्याला श्रावण महिन्यापासून तर आपल्याला गुरुपौर्णिमेपर्यंत बारा लाख जप करायचा आहे आणि ही प्रत्येक केंद्रामध्ये अवेलेबल आहे ही वही. ज्यांना शक्य असेल त्यांनी अवश्य केंद्रात जाऊन ही वही नक्की घ्या. आणि भलेही बारा लाख नाही, आपण जर एक लाखसुद्धा मनातून श्रद्धेने जरी जप केला ना श्री स्वामी समर्थ महाराजांचा, तरी पण आपण खूप महान असं म्हणजे आपण असं म्हणायचं की स्वामींनी आपल्याकडून सेवा करून घेतली. ताईंनो, मी तसं ह्या सेवेला आज सुरुवात केली आणि आजच मी वही खरेदी केली. तर चला म्हणलं आपल्या मैत्रिणीसोबतसुद्धा हे वहीचं शेअर करावं. तुम्हाला अवश्य ही वही प्रत्येक केंद्राच्या स्टॉलवरती उपलब्ध उपलब्ध आहे आणि ही घ्यावा आणि आपली
मग ती वही घ्या आणि जपाला सुरुवात करा. आणि दररोज आपले चार पाच दहा वीस जे पेज होती लिहायचे ते पेज लिहा. श्री स्वामी समर्थ ह्या नामाचं म्हणजे ह्या नावाचा जप करा. आणि बारा लाख नाही झाला आपल्याच्याने, पाच लाख उद्या, एक लाख उद्या, दोन लाख उद्या, जेवढा होईल तेवढा नक्की करा ताईंनो. आज मी सुरुवात केली. रात्री, सकाळी म्हणजे दुपारी कोणत्याही वेळेला आपण हा ग्रहपाठ करू शकतो. आणि हा ग्रहपाठ आपल्याला कोणी दिला आहे तर हा ग्रहपाठ आपल्याला माऊलींनी दिला आहे. आणि माऊलीचा आदेश हाच स्वामींचा आदेश समजून आपण सेवा करा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करून एक कमेंट नक्की करा की ताई आम्ही सुद्धा ह्या सेवेला सुरुवात करतो. जरी तुम्हाला ती वही नाही कुठं केंद्रामध्ये भेटली तर तुम्ही ते घरच्या वहीत सुद्धा बारा लाख जप करू शकता. तर बारा लाख जप ह्या बहात्तर रुपयाला वही भेटते आणि त्या एका वहीमध्ये एक लाख जप बसतो. तर बारा लाख आपल्याला जप करायला बारा वह्या लागतात ताईंनो. तर तुम्ही आधी एक वही घ्या आणि एका वहीवर जप करा आणि नंतर तुम्हाला परत जर समजा कसं काहीला काही प्रॉब्लेम असतात, काहीला लिहायला वेळ नसतो, तर आधी एक वही खरेदी करून एक लाख लिहा आणि नंतर बाकीच्या वह्या खर म्हणजे घेऊन परत जपायला सुरुवात करा. तर मी व्हिडिओचा इथंच एंड करते. श्री स्वामी समर्थ.